तेरा जानेवारीपासून प्रयागराज इथं महाकुंभ मेळाव्याला सुरुवात झाली. लाखो करोडो भाविक महाकुंभ मेळाव्यासाठी आले आहेत. त्यातून यंदाच्या त्रिवेणी संगमाचे साक्षीदार व्हायला अनेक कोट्यवधी भाविक प्रयागराजला पोहोचले आहेत. महाकुंभ मेळाव्यामुळं उत्तर प्रदेशचं वातावरण अगदी भक्तिमय झालं. मात्र याच भक्तिमय वातावरणाला गालबोट लावणारी घटना काल रात्री घडली. प्रयागराज मधील त्रिवेणी संगमाजवळ रात्री एक वाजण्याच्या सुमारास संगम किनाऱ्यावर अमृतस्नानापूर्वी मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत अनेक भाविकांना आपला जीव गमवावा लागला, तर अनेक जण जखमी झालेत. जखमींना आसपासच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. मात्र या घटनेमुळे पुन्हा एकदा भाजप आणि योगी सरकारवर निशाणा साधला जाऊ लागलाय. योगींच्या यंत्रणेवर शंका घेऊ लागल्या. प्रयागराजमध्ये काल रात्री चेंगराचेंगरी झाली तरी कशी आणि Yogi Adityanath आणि भाजपवर टीका का होऊ लागल्यात याचाच हा सविस्तर घेतलेला आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तारीख अठ्ठावीस जानेवारी, वेळ रात्री एक वाजताची. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यात संगम किनाऱ्यावर मौनी अमावस्येमुळे करोडो भाविकांची गर्दी जमली होती. मौनी अमावस्येचे मुख्य स्नान असल्यामुळे मोठ्या संख्येने भाविक दाखल झाले होते. मात्र त्यांना कल्पनाही नसेल की इथं काय होणार आहे. अचानकपणे भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली आणि चेंगराचेंगरी झाली. जीव वाचवण्यासाठी भाविक इकडे तिकडे धावू लागले. या दरम्यान अनेक जण खाली पडून जखमी झाले. संगम किनाऱ्यावर गर्दी वाढल्यानं पोलीस लोकांना घाटावरून बाजूला करत होते. त्यावेळी लोक जोरदार पळू लागले आणि स्थिती आणखी नियंत्रणाबाहेर गेली. बघता बघता या चेंगराचेंगरीनं उग्र रूप घेतलं. अनेक जण मृत्युमुखी पडले, तर जखमी भाविकांची संख्याही वाढली. जखमी आणि मृतांचा नेमका आकडा अद्याप स्पष्ट झालेला नसला तरी जवळपास सतरा भाविकांना या चेंगराचेंगरीत आपला जीव गमवावा लागल्याचं बोललं जात आहे. तर पन्नासहून अधिक भाविक जखमी देखील झाले आहेत. दुसरं कारण असंही सांगितलं जात आहे की कुंभमेळा परिसरात एवढी गर्दी होती की काही महिलांचा श्वास गुदमरायला लागला. यानंतर त्या एकमेकांवर पडल्या. त्यामुळे काही वेळातच बॅरिकेडिंग तुटून चेंगराचेंगरी झाली. या घटनेनंतर पंतप्रधान मोदींनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ यांच्याशी महाकुंभ मेळ्यातील परिस्थितीबद्दल चर्चा केली. तसेच कुंभमेळ्यातील घडामोडींचा आढावा घेतला आणि तातडीनं मदत उपाययोजना करण्याचे निर्देश देखील दिले. मात्र या पवित्र दिवशी चेंगराचेंगरी झाल्यानं महाकुंभ मेळ्याला दुसऱ्यांदा गालबोट लागले. त्यामुळे योगी सरकारच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उपस्थित राहू लागले. खरं तर उत्तर प्रदेश सरकारनं हा धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले होते. मुख्यमंत्री आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकार कुंभमेळ्यातून सामाजिक समतेचा संदेश देण्याचा प्रयत्न करत होते. दोन हजार सत्तावीस मध्ये उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुका होणार आहेत. तसेच दिल्ली विधानसभा निवडणुका देखील तोंडावर आहेत. त्या दृष्टीनं यंदाचा महाकुंभ मेळावा हा भाजपसाठी अतिशय महत्वाचा होता. त्यामुळे स्वतः अमित शहा यांनी महाकुंभ मेळाव्याच्या ठिकाणी जाऊन उपस्थिती लावली होती. योगींनी आपली संपूर्ण यंत्रणा महाकुंभ मेळाव्यासाठी खर्च केली. मात्र आधी आगीची घटना आणि आता चेंगराचेंगरीच्या घटनेनं योगी सरकारच्या यंत्रणेवरच शंका घेतल्या जात आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार राऊत यांनी इथंही आघाडी घेत योगी सरकारवर पहिल्यांदा हल्लाबोल केलाय. कुंभमेळ्याच्या आयोजनासाठी दहा हजार कोटी रुपयांचा निधी देण्यात आलाय, मात्र प्रत्यक्षात काम झाल्याचं दिसत नाही असं म्हणत कुंभमेळ्याच्या आयोजनातही भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राऊतांनी केला. कुंभमेळ्याच्या नियोजनात जर सर्व पक्षीय नेत्यांचा समावेश केला असता तर त्यांचा अनुभव कामी आला असता. आज चेंगराचेंगरीची घटना घडली नसती, पण श्रेयवाद आणि हिंदुत्वाचं राजकारण करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे, त्यामुळे आज अनेकांना आपले प्राण गमवावे लागले असा आरोप राऊतांनी योगी सरकारवर केला. दुसरीकडे खासदार चंद्रशेखर आझाद यांनीही योगी आदित्यनाथ यांना टार्गेट केलं. मला वाटलं होतं की योगी आदित्यनाथ बऱ्याच काळापासून धार्मिक कार्यांशी जोडलेले असल्यानं कमीत कमी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन तरी अगदी व्यवस्थित करते, पण इथेही माझी निराशा झाली. योगी सरकारनं कुंभमेळाव्यातील भाविकांच्या सुरक्षिततेकडे आणि सोयीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळेच चेंगराचेंगरी सारखी भयंकर दुर्घटना घडली असा आरोप आझाद यांनी केला. आझाद एवढ्यावरच थांबले नाही, तर ही दुर्घटना सरकारच्या घोर निष्काळजीपणाचा, अकार्यक्षम प्रशासनाचा आणि गैरव्यवस्थापनाचा थेट पुरावा आहे. इतक्या मोठ्या धार्मिक कार्यक्रमात या अशा प्रकारची अनागोंदी आणि अव्यवस्था हे सिद्ध करतं की सरकारची प्राथमिकता केवळ कार्यक्रम व्यवस्थापन आणि फोटोशूटवरती मर्यादित आहे असं म्हणत त्यांनी आपला संताप व्यक्त केला. खरं तर आधीच महाकुंभ मेळाव्याच्या माध्यमातून भाजप राजकीय पोळी भाजत असल्याचा आरोप होतोय. हिंदुत्वाच्या मुद्द्याचं राजकारण सुद्धा मागील काही दिवसात जोरदार गाजतंय. भाजप आणि काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोप, वार पलटवार सुद्धा पाहायला मिळाले. स्वतः अमित शहा, पंतप्रधान मोदी आणि योगी आदित्यनाथ यांनी कुंभमेळ्याच्या आयोजनात जातीनं लक्ष घातलं होतं. प्रयागराज इथल्या कुंभमेळ्याचं कौतुक संपूर्ण जगभरातून करण्यात येत होतं. मात्र चेंगराचेंगरीच्या घटनेनं या सगळ्यावर पाणी फेरलं. उलट स्वतः कट्टर हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या योगी आदित्यनाथ यांच्यावरच टीकेचे बाण सोडण्यात येत आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं? महाकुंभ मेळाव्याचं आयोजन करण्यात योगी सरकार कुचकामी ठरलंय का? अपुऱ्या प्रशासकीय यंत्रणांमुळे योगींच्या हिंदुत्वाचा बुरका फाटलाय असं तुम्हालाही वाटतंय का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.